मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट. गेल्या चार दशकांपासून पाण्यासाठी लढणाऱ्या या भागामधील संघर्ष आज संपुष्टात आला आहे. गावाच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये पाणी पोहोचणं हेच आमचं ध्येय आहे, असे प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलं आहे. कोऱ्हाळे इथे निळवंडे डाव्या कालव्याच्या पाण्याचे जलपूजन हे चौदा ऑगस्ट रोजी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते पार पडलं आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांची पेढे तुला करून भव्य नागरिक सत्कार यावेळी करण्यात आला. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते अमोल भाऊ झिंजुर्डे पाटील, लोकनियुक्त सरपंच पूजाताई झिंजुर्डे पाटील तसेच उपसरपंच नितीन बोऱ्हाडे, ग्रामपंचायत सदस्य कानिफ कणसे, बबन बनसोडे, सुनील डांगे, गणेश बनसोडे, किशोर कानकाटे, भामाबाई वैद्य, अनिल डांगे, भाऊसाहेब भामरे तसेच किरण मुर्तडक, राजू कोळगे तसेच दूध संघाचे संचालक उत्तमराव डांगे, अशोक बनसोडे सर, मारुतराव भामरे, नानाभाऊ डांगे, दत्तात्रय डांगे, मार्केट कमिटीचे सचिन कानकाटे, बाळासाहेब थोरात, अरुण डांगे तसेच शंकरराव डांगे, विलास चौधरी, पांडुरंग डांगे, योगेश चांगले, ज्ञानेश्वर जाधव, पैलवान श्याम मुर्तडक, संतोष बनसोडे, राजू कुलकर्णी, नितीन विखे तसेच सजन कालेकर, प्रमोद झिंजुर्डे, निलेश दिघे, भारत ढगे, सुनील कालेकर, भूषण सोनोने, ज्ञानेश्वर सोनवणे, शिवा सोनवणे, साळू वैद्य, मिलिंद झिंजुर्डे, मंगेश झिंजुर्डे, राजेंद्र कुऱ्हाडे, गणेश वैद्य, साहेबराव झिंजुर्डे, गणेश दाभाडे, विशाल कालेकर, गणेश कालेकर, ज्ञानेश्वर डांगे, राजेंद्र कालेकर, नानाभाऊ भामरे तसेच भीमराज शेटे, संजय दरंदले, दीपक कालेकर, गोरखनाना रणमाळे, संतोष डांगे, दिलीप कोळगे सर, बापूसाहेब आरणे, किरण आरणे आणि सर्व मान्यवर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
दैवत शिर्डीच्या साईबाबांच्या चरणी मी चरणी वंदन करून आजच्या या प्रास्ताविकाला सुरुवात करते.
कोऱ्हाळे गावच्या हा ऐतिहासिक क्षण आज या ठिकाणी होत आहे. वचनपूर्ती गावठाण तलाव व कालेवाडी तलाव जलपूजन सोहळा व भव्य नागरी सत्कार आणि या सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या राहत्या तालुक्याचे भाग्यविधाते जलनायक तसेच महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री सन्माननीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या अथक प्रयत्नातून तसेच आजची मंचावरची प्रमुख उपस्थिती म्हणजे सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आपल्या सर्वांचे लाडके नेते यांच्या स सहकार्याने आपल्या कोऱ्हाळे गावामध्ये निळवंडे धरणाचे पाणी सर्वत्र आले आणि साहेबांनी दिलेले जे आपल्याला वचन होते वचनपूर्ती या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. या पाण्याचा गावठाण लगत असलेला पाझर तलाव आणि कालेवाडी येथील पाझर तलाव या तलावाचे जलपूजन सन्माननीय आपले सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, उपसरपंच, उपस्थित असलेले मंचावरील सर्व मान्यवर तसेच सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी सर्वांचा आनंदाचा क्षण या ठिकाणी आहे. आणि मागच्या वेळेस दादा यांनी भांबारे मळ्यामध्ये आपल्याला पाझर तलावाचं पूजन केलं होतं, तेव्हाच त्यांनी सांगितलं की गावातील इतर तलावांमध्येही आपण लवकरात लवकर पाणी सोडणार आहोत आणि आज तलाव काळेवाडी येथील तलावामध्ये पाणी भरलेले आहे आणि लक्ष्मी आईचे जे तलाव आहे तिथेही पाणी आलेले आहे.
मौजे कोऱ्हाळे कालेवाडी या परिसरामध्ये निळवंड्याच्या पाण्याचा जलपूजनाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले दहेगाव, कोऱ्हाळे आणि डोराळे येथील आलेल्या आमच्या तिन्ही सरपंच भगिनी, उपस्थित असलेले कोऱ्हाळे गावातील उपसरपंच व सर्व ग्रामपंचायतचे सन्माननीय सदस्य, सोसायटीचे सर्व सन्माननीय संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन, उपस्थित असलेले सर्व महायुतीचे आणि भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, आलेले माझे सर्व युवक मित्र, आलेल्या आमच्या माता भगिनी, सर्व या निळवंडे प्रकल्पामधील आलेले लाभार्थी शेतकरी, उपस्थित असलेले निळवंडे प्रकल्पाचे सर्व सन्माननीय अधिकारी वर्ग, उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित झालात, मी आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
ही पहिली वेळ आहे जेव्हा नवरदेव हा लग्नाला पोचला होता पण टांगा काय आलेला नव्हता. नवरदेव पोचलाय, वराडी तयार आहेत, पण टांग्यावाल्याचा काय पत्ता नव्हता. मला सगळे मुलं एवढे पेटलेले होते, त्या आल्याला म्हणजे टांग्यामध्ये बसवा, टांग्यामध्ये बसवा, टांगा जमिनीवर आणि घोडे रिक्षामध्ये. हे फक्त कोराळ्यालाच होऊ शकतं, इतर देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कुठे घडायची शक्यता नाही. आणि तो एवढा आनंदाचा समुद्राचा पूर्ण बांध फुटला, तो हार लावलाय क्रेनला, ते गाडीतून उभं राहून घालायचं होतं, गाडी तशीच राहिली, गाडी पुढं, टांगा माग आणि मी कोणाच तरी खांद्यावर. त्याच्यामध्ये संजू सापडला गर्दीत, तो म्हटला हारवर बसा, हारवर बसा. मग मला विश्वास पटलं की मी खरंच कोराळ्यामध्ये आलेलो आहे, कारण की एवढं प्रेम फक्त कोऱ्हाळे गावच विखे पाटील परिवाराला देऊ शकतं, दुसरं कोणत्याही गावाकडून. एक निस्वार्थ प्रेम, विना अटी शर्तीचं प्रेम, प्रत्येक संकटाच्या कालावधीमध्ये परिवाराबरोबर राहण्याचं दाखवणारं धाडस, आणि या विश्वासाने की आम्हाला हा परिवार कायम आमची काळजी घेईल, असं हे गाव, या गावाची व्याख्या राहिलेली आहे. मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये जरी बोललो असेल तरी आजही मी सांगतो, कोऱ्हाळे हे शिर्डी विधानसभेचं एकमेव गाव आहे गणेश परिसरामधलं, जे या चाळीस वर्षाच्या विधानसभेच्या प्रवासामध्ये एकदाही मायनस झालेलं नाही. काय देऊ शकलो आम्ही लोकांना? चाळीस वर्ष आमच्याकडून दुर्दैवाने पाण्याचा हा संघर्ष जो आपल्या बरोबर आपण लढा उभा केला, प्रत्येक विधानसभेमध्ये आम्ही आश्वासन देत होतो, पाणी आम्हाला द्यायला थोडासा उशीर होत होता, साईगंगा आपण चालवली, साईगंगेच्या माध्यमातून आपण प्रयत्न केला, पण म्हणावं तितकं शेतकऱ्यांना न्याय आम्ही देण्यामध्ये मागच्या चाळीस वर्षामध्ये कमी पडत होतो. या ठिकाणी असलेला गावठाणाचा प्रश्न असेल, दलित वस्तीचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, रस्त्यामध्ये अतिक्रमणाचा प्रश्न असेल, प्रत्येक वेळेस या गावामध्ये या चौकामध्ये सभा झाल्या, या चौकामध्ये सभा घेऊन आमच्याबद्दल आरोप प्रत्यारोप करण्यात आले, तरी सुद्धा एकदाही या गावाचा विश्वास माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या प्रती डगमगला नाही. या गावाचा हा विश्वास आणि या तुमच्याच विश्वासाची पावती आहे की आज मागच्या आवर्तनामध्ये आपण भांबाऱ्यामध्ये पाणी आणलं, तिथं शब्द दिला की आपण पुढच्या वेळेस कालेवाडीला पाणी आणल्याशिवाय येणार नाही. आता कालेवाडीला पाणी आणलं, गावठाणात पाणी आणलं, आज या कार्यक्रमाला शब्द देतो की पुढच्या वेळेस वंजार लवणामध्ये पाणी आल्याशिवाय गावात येणार नाही.
तुम्ही जे आजपर्यंत आमच्यासाठी केलं, कोराळ्याचा एकही कोपरा पुढच्या एक वर्षामध्ये पाण्यापासून वंचित राहणार नाही, हा शब्द डॉक्टर सुजय विखे पाटील तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. तुम्ही आम्हाला चाळीस वर्ष दिला, आता आमची बारी आहे. ही मिळालेली संधी, हे मिळालेलं पद तुमच्या मतदा मतदानामुळे आणि मताधिक्यामुळे आपण या राज्याच्या जलसंपदा विभागाची जबाबदारी आपल्याला मिळाली. आज मागच्या एक महिन्यापासून निळवंड्याचा कालवा चालू आहे. एक महिन्यापासून फक्त उजवा, आपला उजवा ना, आपला डावा आहे, आपल्या डाव्या कालव्याला एक महिन्यामध्ये दोन टीएमसी पाणी गेलंय, दोन टीएमसी. आणि जायकवाडीला किती गेलंय? अडीच टीएमसी. म्हणजे जायकवाडीचं धरण भरायला जेवढं पाणी सोडलं तेवढं धरण फक्त आपल्या कालव्यांना आपल्या या निळवंड्याच्या परिसरामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी दिलं आणि अजूनही चालू राहणार, पाणी बंद होणार नाही. तुम्ही या पाण्याचे बटन तुमच्या बटन दाबून साहेबांच्या हातात दिले. तुम्ही योग्य ठिकाणी बटन दाबलं म्हणून तुमच्या पाण्याचे बटन योग्य ठिकाणी आलेत. आणि आता निस्वार्थ भावनेने आता कामाला लागा, शेती करा, व्यवसाय करा. हे आलेलं पाणी या कोऱ्हाळे गाव आणि या गणेश परिसरामधल्या निळवंडे पट्ट्याच्या लाभधारक शेतकऱ्यांच्या पुढच्या चाळीस वर्षाचं भविष्य आनंदाने, समृद्धीने आणि त्यांच्या मुलांना एक उज्ज्वल भविष्याकडे नेणारं पाणी आहे. मग अशी दत्तू पाटील म्हटले की आपण तुम्हाला साहेबांना मुख्यमंत्री म्हणून पाहायचं, पण मी आवर्जून सांगतो की जे मुख्यमंत्री आज राज्याला लाभलेले आहेत माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, जर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री नसते तर निळवंड्याचं पाणी कधीही आपल्यापर्यंत पोहोचलं नसतं. आणि म्हणून फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो आणि हे तुम्हाला आवर्जून सांगतो. आणि फडणवीस साहेब देखील बोलतात की जर मी मुख्यमंत्री आहे तर तुम्ही देखील आहात. ही भावना फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक मंत्र्याला दिलेलं स्वातंत्र्य, आज एकही शब्द नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा फडणवीस साहेबांनी पडू दिला नाही. आपण जेव्हा भारतीय जनता पार्टी
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर आधुनिक चिकित्सा. Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.